श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, थंबनेलवरतून तुम्हाला कळालंच असेल आजचा व्हिडिओ कशाबद्दल आहे. येळकोट येळकोट जय मल्हार म्हणजे काय? बघा, आता हे जे काही पुस्तक आहे ना, हे तुम्ही बघताय, हे आपल्या खंडेराव महाराजांचा ग्रंथ आहे. हा मल्हारी सप्तशती याला म्हणतात. बघा, आपल्या खंडेराव महाराजांचा मान सन्मान करणं अतिशय गरजेचं असतं. आता येळकोट येळकोट जय मल्हार असा उच्चार आपण बघा जेव्हा तळी भरत असतो चंपाषष्ठीला खंडेराव महाराजांची, तेव्हा आपण येळकोट येळकोट जय मल्हार असा खंडेराव महाराजांचा जय जयकार करत असतो. तर येळकोट येळकोट जय मल्हार म्हणजे नक्की काय? तर आता खंडेराव महाराज कोण आहे? आपले जे भगवान शंकर आहे, महादेव आहे, त्यांचंच रूप खंडेराव महाराज आहे. आणि ह्या खंडेराव महाराजांना आपण जेव्हा म्हणतो की येळकोट येळकोट जय मल्हार, म्हणजेच हे खंडेराव महाराज तुमचे सात कोटी भक्त आहे आणि या सात कोटी भक्त असलेल्या खंडेराव महाराजांना माझा नमस्कार आहे, असा या येळकोट येळकोट जय मल्हार या वाक्याचा अर्थ आहे. थोडक्यात इथेही आपण खंडेराव महाराजांचा जय जयकारच करत असतो. या खंडेराव महाराजांचा मान सन्मान करणं का गरजेचं आहे ते मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओ मार्फत सांगणार आहे. बघा, जिथे बाप बेट्याचं जमत नाही, म्हणजे मुलाचं आणि वडिलांचं जमत नाही. आता असं बऱ्याच ठिकाणी घडतं बघा, तरुण मुलगा आहे घरात आणि वडील पण आहे आणि वडील घरात येता त्याच वेळेस मुलगा बाहेर निघून जातो. असं घडतं ना बऱ्याच घरात, कारण की त्या मुलाला वडिलांशी काहीतरी डोकं लावायचं नसतं किंवा वडिलांना सुद्धा मुलाशी कुठल्याच प्रकारचं डोकं लावायचं नसतं. थोडक्यात ते काही एकमेकांशी जर बोलायला गेले तर त्यांच्यामध्ये दोन दोन शब्द भांडण हे नक्की होतच. त्यालाच काय म्हणतात की बाप बेट्याचं न जमणं, मुलाचं आणि बापाचं जमत नाही, सतत घरात अशांतता राहते, भांडण होतं. असं जर घरामध्ये घडत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, खंडेराव महाराजांचा मान सन्मान करायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये अजून अशा समस्या आहे बघा की जिथे कुणाला अपत्यच होत नाहीये, परत कितीही नवस केले इतर देवांना वगैरे अपत्य प्राप्तीमध्ये अडथळा येतोय, परत तुमचे जे काही मुलं बाळे आहेत त्यांच्या विवाहाच्या समस्या आहे, विवाह लांबणीवर पडत आहे, त्याचबरोबर अजून मुलांच्या नोकरीचे प्रश्न आहे, मुलांना नोकरी लागत नाहीये, परत तुमचे भाऊबंदकीचे प्रश्न असतात बघा. आता भाऊबंदकीमध्ये बऱ्याच ठिकाणी असं असतं की प्रॉपर्टीवरतून वाद चालू राहतात किंवा काही ना काही भांडण तंटे हे चालूच असतात. त्याचबरोबर तुमच्या काही आर्थिक समस्या आहे, तुमची घराची समस्या आहे, तुम्ही खूप प्रयत्न करताय नवीन घर बांधण्यासाठी, परंतु तुमचं घर लवकरात लवकर बांधून होत नाहीये, काही ना काही अडथळे सतत येत आहेत. तर याला कारण काय असतं माहिती का? तुम्हाला खंडोबाचा मान सन्मान करणं खूप गरजेचं असतं. खंडोबा हे आपलं कुलदैवत आहे. जशी आपली कुलदेवी आता तुळजाभवानी माता किंवा वणीची सप्तशृंगी माता वगैरे ह्या आपल्या कुलदेवी असतात. ज्याची त्याची कुलदेवी वेगळी वेगळी असते, पण ह्या देव्या जशी आपली आई म्हणून असतात तसं कुलदैवत म्हणजे खंडोबा महाराज हे आपले वडील म्हणून कार्य करत असतात. आणि यांचा मान सन्मान करणं म्हणजे आपल्याला खरंच जितकं कुलदेवीचा मान सन्मान करणं गरजेचं असतं तितकंच कुलदैवताचं सुद्धा मान सन्मान जर आपण केला तर आपल्या पूर्ण परिवाराचं संरक्षण हे खंडोबा महाराज हे नक्की करतातच. आणि त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे मग आता मान सन्मान म्हणजे तुम्हाला हे जे काही मल्हारी सप्तशती आहे हे दर रविवारी तुम्हाला एकदा वाचायचं आहे. बघा आता हे पुस्तक एकदम छोटं आहे, ग्रंथ आहे हा मल्हारी सप्तशती म्हणून. आपल्या गुरुमाऊलींनी आपल्याला सांगितल्याप्रमाणे दर रविवारी जो काही कुटुंब प्रमुख असेल त्या कुटुंब प्रमुखाने मल्हारी सप्तशतीचं एक पारायण करायचं आहे. आता समजा कुटुंब प्रमुख हा नास्तिक असेल, त्याला देवांविषयी म्हणजे नसल करण्याची आवड वगैरे, तर तुमच्या घरातील इतर दुसरी व्यक्ती जी की आध्यात्मिक आहे, तिला खरंच वाटतंय मनापासून की आपण जर असं केलं तर आपलं नक्कीच कल्याण होणार, तर त्या व्यक्तीने सुद्धा मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं एक पारायण केलं तर काहीही हरकत नाही. रविवारच्या दिवशी उपवास करायचा आहे, मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं पूर्णपणे पठण करायचं आहे. आणि असं तुम्हाला किती रविवार तर सात रविवार करायचं आहे. सात रविवार झाल्यानंतर तुम्हाला खंडोबाच्या मूळ ठिकाणी जाऊन, म्हणजे आपले जे कुलदैवत आहे खंडोबा महाराज, तर त्यांच्या मूळ ठिकाणी म्हणजे जेजुरीला आपल्याला जायचं आहे. आणि जेजुरीला गेल्यानंतर तुम्हाला खंडोबाला मनोभावे त्यांचा मान सन्मान करायचा आहे. म्हणजे तुम्हाला खंडोबाला एक धोतर, एक उपरणं आणि त्याचबरोबर पूर्णावरणाचा नैवेद्य, मग तुम्ही पुरणपोळी करून नेऊ शकता सोबत किंवा वरण भात वगैरे वांग्याचं भरीत असं पण चालेल. आणि त्याचबरोबर तुम्हाला सव्वा पावशेर हळद बरोबर न्यायची आहे. हळद म्हणजेच भंडारा, जो की खंडोबा महाराजाला आता जे जे जेजुरीला गेले त्यांना माहिती आहे तिथे अक्षरशः भंडारा भंडारा उधळलेला असतो खंडोबा महाराजांसाठी. तर तो सव्वा पावशेर तुम्हाला भंडारा म्हणजेच हळद न्यायची आहे सोबत आणि ती खंडोबा रायाला अगदी मनोभावे तुम्हाला अर्पण करायची आहे. आणि मनोभावे डोळे मिटून खंडोबा रायाला प्रार्थना करायची आहे की खंडेराया, आमच्या घरात असा असा प्रा अशी अशी समस्या आहे, जी ज्याची जी असेल, कुणाची अपत्य होत नसेल तर त्यासाठी, किंवा कुणाचा आर्थिक प्रॉब्लेम किंवा कुणाचा विवाह नसेल जमत तर त्यासाठी, जी काही ज्याचा प्रॉब्लेम असेल तो तो तुम्ही मनात व्यक्त करू शकतात. असा असा अशी अशी समस्या आहे, या समस्येतून कृपा करून लवकरात लवकर मार्ग काढा, माझ्या मुलाचा विवाह होऊन जाऊ द्या, माझ्या मुलाला चांगली नोकरी लागू द्या, असं जे काही असेल तुमचं मागणं ते खंडेरायाकडे मागा.
आणि मागितल्यानंतर तुम्ही जेजुरीवरतून सरळ आपल्या घरीच या, मध्ये कुठेही जाऊ नका. म्हणजे रस्त्यात तुम्ही जेवण वगैरे करण्यासाठी हॉटेलमध्ये थांबू शकता, हॉटेलमध्ये पण तुम्ही व्हेजच जेवण घ्या, नॉ तुम्ही देवाला जाताय नॉनव्हेज वगैरे खाऊ नका. आणि आता बघा काही काहींचं असं जेजुरीजवळ हा स्पॉट आहे तो स्पॉट आहे, कुठेतरी पर्यटन स्थळी आपण जाऊ फिरू दोन दिवस राहू, असं करू नका. जेजुरीवरतून डायरेक्ट घरीच या. भले मग तुम्हाला यायला एक दिवस लागो नाही तर दोन दिवस, फक्त तुम्ही तुमच्या खाण्यापिण्यासाठी मध्ये हॉटेलमध्ये उतरू शकता, तिथे राहू शकता, पण डायरेक्ट जेजुरीवरतून घरीच या. कारण याच्याने काय होतं, तुम्ही जे काही म्हणजे पुण्य मिळवलेलं असतं, जे काही आपल्या खंडेराव महाराजांना अर्पण केलेलं असतं, त्यांचा मान सन्मान केलेला असतो, तो तुम्हाला जर तुम्ही डायरेक्ट घरीच आले तर लागू पडतो. आणि जर तुम्ही मध्येच दुसऱ्यांच्या घरी नातेवाईकांच्या वगैरे गेले तर तुम्ही जे काही पुण्य केलेलं असतं ते तुमच्या नातेवाईकांना लागू पडतं, ते तुमचं राहत नाही. आणि म्हणूनच गुरुमाऊली सुद्धा आपल्याला नेहमी सांगत असतात की तुम्ही कुठल्याही देवाचा जेव्हा मान सन्मान करता तेव्हा डायरेक्ट घरी या, मध्ये कुठेही इतर ठिकाणी थांबू नका. तर तुम्हाला या पद्धतीने आपल्या खंडेराव महाराजांचा मान सन्मान करायचा आहे. आता कुणाला जर हे पुस्तक कुठे मिळतं हे माहिती नसेल तर बघा आपलं जे काही दिंडोरीचं केंद्र आहे स्वामी समर्थ महाराजांचं, तिथे तिथून सुद्धा हे पुस्तक तुम्ही मिळवू शकता किंवा आपल्या नाशिकमध्ये सुद्धा असे अनेक दुकानं आहे. जर तुम्हाला तसं काही वाटत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता, तुम्हाला मी ॲड्रेस देऊ शकते. तर तुम्हाला हे पुस्तक हवं असेल तर मी त्याचा ॲड्रेस देऊ शकते, तुम्ही विचारा आणि तुम्ही नक्की याचा अनुभव घेऊन बघा, खरंच चांगलं आहे. तुम्ही खंडेराव महाराजांचं मान सन्मान करणं फार गरजेचं आहे, जेणेकरून आपली घरात घराचा उत्कर्ष होतो. या खंडेराव महाराजांची जे मल्हारी सप्तशती आहे या ग्रंथाच्या पठणाने आणि मान सन्मानाने घराचा उत्कर्ष होतो. आता हा मान सन्मान तुम्हाला नेहमीच करायचा असं नाही म्हणत, पण किमान वर्षातून एकदा तरी तुम्ही जेजुरीला जाऊन खंडेराव महाराजांचा मान सन्मान नक्की केलाच पाहिजे, असं आपल्या गुरुमाऊलींचं सांगणं आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या स्वामी समर्थ महाराजांसाठी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा.